च्या माध्यमातून राज्यातल्या आरोग्य विभागाला सुद्धा आवाहन आहे आणि सरकारला सुद्धा आवाहन आहे. कोरोनाच्या संकट काळात अशा प्रकारचे वाद उभे राहणं हे योग्य नाहीये. सर्वसामान्य लोकांच्या जीवावर बेतणारं हे सगळं असू शकतं. त्यामुळे याची त्वरित दखल घेऊन हे आंदोलन जे डॉक्टरांचं जे योद्धे आहेत ते जर मैदान सोडून जात असतील तर त्या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे, कारण प्रश्न लोकांच्या जीवाचा आहे. याची दखल राज्याचा आरोग्य विभाग घेईल, मुख्यमंत्री घेतील अशी आशा करूया. आणि yavatmalमध्ये डॉक्टरांनी जो एल्गार पुकारलेला आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बद्दल त्यांचं जे म्हणणं आहे, जो आक्रोश आहे, या सगळ्यातून काहीतरी मार्ग निघावा ही यवतमाळकरांचीच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे. कारण गेल्या काही दिवसामध्ये yavatmalमधला कोरोनाचा जो संसर्ग आहे तो झपाट्यानं वाढतोय. अशा परिस्थितीत दोन दोन तीन तीन दिवस अशा प्रकारचं कामबंद आंदोलन चालत असेल तर ते निश्चितपणे सर्वसामान्य नागरिक कोरोना बाधित यांच्या जीवावर बेतू शकतं. आणि यानंतरची बातमी आहे, मुंबई असेल किंवा इतर परिसरातल्या म्हाडाचे जे भाडेकरू आहेत त्यांच्यासाठी भाजपनं आता सरकारला एक अल्टिमेटम दिलाय. जर राज्य सरकारनं या भाडेकरूंची पन्नास टक्के भाडं जर उचललं नाही किंवा त्याच्या सूट दिली गेली नाही तर मुख्यमंत्री भाडे भरा अशा प्रकारचं अभियान राबवलं जाईल असा इशारा विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. भाजपनं अभियान सुरू करू असा इशारा दिलेला आहे. म्हाडाच्या भाड्यात पन्नास टक्के सूट देण्याची मागणी केली आहे. कोरोनाचं संकट आहे आणि या संकट काळात अनेकांचे जॉब गेलेले आहेत, अनेकांना ज्यांचे बिझनेस असतील त्या बिझनेसमध्ये तोटा झालेला आहे. अशा सगळ्या संकटाच्या काळात भाडं भरणं हे अशक्य झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारनं म्हाडाच्या या इमारतींमध्ये जे भाडेकरू आहेत त्यांचं पन्नास टक्के भाड्यात सूट देण्यात यावी अशी मागणी भाजपकडून करण्यात आलेली आहे.
म्हाडाच्या वसाहतीवर जी लोक रहिवासी राहतात त्यांना या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट सवलत भाड्यामध्ये त्या ठिकाणी दिली जावी म्हाडाकडून, सरकारकडून. त्या ठिकाणी मुख्यमंत्री भाडे भरा अशा प्रकारचं मंगलजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्ही अभियान सुरू करतोय.
बुलेटिनच्या शेवटी जाता जाता महाराष्ट्रातल्या बळीराजाची व्यथा. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे, यात विदर्भातल्या वाशिम जिल्ह्यामध्ये तर पावसानं अक्षरशः कहर केला.
शेतकऱ्यांच्या स्वप्नांची कशी माती झाली, चिखल झाला, त्यावर निसर्गानं कसा नांगर फिरवला हे दर्शवण्यासाठी हे दृश्य अत्यंत बोलकी आणि पुरेशी आहेत असं म्हणावं लागेल. जो चिखल स्वप्नांचा झालेला आहे शेतकऱ्यांचा, यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आता राज्य सरकारनं मदत करावी अशी मागणी केली जाते. काढणीला आलेला जो सगळं सोयाबीन होतं ते सोयाबीन या चिखलात अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं सगळं स्वप्न सुद्धा. त्यामुळे राज्य सरकारनं याची त्वरित दखल घेऊन पंचनामे करून तातडीनं मदत द्यावी अशी मागणी या सर्व शेतकऱ्यांकडून केली जाते. तर या होत्या मुलूख महाराष्ट्रामधल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. सत्तावीस वर्षांपूर्वी किल्लारी हादरलं, आठवणींनी आजही ग्रामस्थांचा थरकाप. काय घडलं होतं त्या रात्री? पहा विशेष कार्यक्रम साडेआठ वाजता फक्त न्यूज एटीन.